घरफोडी चोरी करणारे दोन सराईत आरोपी जेरबंद, एकूण 8,51,510 रुपयेचा मुद्देमाल हस्तगत. याबाबत मिळालेली माहिती अशी की दिनांक 16 जानेवारी 2025 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की जितेंद्र उर्फ जिजा पवार, तायल काळे असे दोघेजण मिरज ग्रामीण व मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीत घरफोडी करून चोरी केलेले सोने चांदीचे दागिने व चोरी केलेली मोटरसायकल घेऊन विक्री करण्यासाठी तासगाव फाटा मालगाव रोड येथे येणार आहेत. सदर ठिकाणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सापळा रचून थांबले असता दोन इसम एका विना नंबर प्लेटच्या मोटरसायकलवरून येऊन तासगाव फाटा ते मालगाव रोडकडे जाणारे हॉटेल साई पूर्वा भोजनालयाच्या दक्षिणेस थोड्या अंतरावर थांबलेले दिसले. बातमीप्रमाणे संशय आल्याने सदर इसमास ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांचे नाव जितेंद्र उर्फ जिजा महिमान काळे, वय वर्ष 30, राहणार स्मशानभूमीजवळ सावळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली व दुसरा आरोपी नाव तावल उर्फ लेंग्या त्रिशा काळे, वय वर्ष 20, राहणार शेखरवाडी फाटा, एतवडे बुद्रुक, तालुका वाळवा, जिल्हा सांगली असे असल्याचे समजले. सदर इसमांची अंगझडती घेतली असता त्यांच्या ताब्यात विना नंबर प्लेट मोटरसायकलला अडकवलेल्या पिशवीत 7,05,500 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, 1,06,010 रुपये किमतीचे एकूण 11 मोबाईल, या गुन्ह्यात वापरलेली 40,000 रुपये किमतीची एक हिरो होंडा कंपनीची HF deluxe कंपनीची जुनी मोटरसायकल असा एकूण 8,51,510 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्यांच्याकडे मिळालेल्या सोन्या चांदीच्या दागिन्याबाबत चौकशी केली असता जितेंद्र उर्फ जिजा पवार याने सांगितले की त्याचे साथीदार तायल उर्फ लेंग्या त्रिशा काळे, बारूद अजित पवार, बाजीगर वर्धन काळे असे टाकळी येथील एका मंदिराजवळील घरात, बेडग कॅनॉलजवळ एका घरात, शिवाजी स्टेडियमजवळील एका घरात, कुपवाड येथील मंदिराजवळील घरात, भोसे येथील यल्लमा मंदिरात, जैन मंदिर टाकळी येथील घराजवळील मोटरसायकल चोरी अशा ठिकाणी वेळोवेळी बंद घरात घरफोडी चोरी करून चोरीमध्ये मिळालेले सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्याकरता आले असून त्यांच्याकडे असलेली गाडीही त्यांनी 2 आठवड्यापूर्वी जैन मंदिर टाकळी येथून चोरी केली असल्याची कबुली दिली. सदरबाबत मिरज ग्रामीण, मिरज शहर, MIDC Kupwad, Sangli ग्रामीण, विश्रामबाग पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. बारूद अजित पवार राहणार स्मशानभूमी सावळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली व बाजीगर वर्धन काळे राहणार टाकळी, तालुका मिरज, जिल्हा सांगली हे दोन्ही आरोपी परागंदा आहेत. सदरचा मिळालेला मुद्देमाल पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी पंचासमक्ष जप्त केला असून जितेंद्र उर्फ जिजा महिमान काळे हा रेकॉर्डेड गुन्हेगार असून तासगाव पोलीस ठाणेकडे 2 गुन्ह्यामध्ये पाहिजे असलेला आरोपी आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी मिरज ग्रामीण पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस ठाणे करीत आहेत.